नमस्कार, मी दीपिका. Dipikas Recipe मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात masala tak. त्यासाठी इथे मी एक कप दही घेतलं आहे, गाईचं दही घेतलं आहे मी. आता याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. दही इथे छान मी फेटून घेतलं आहे. इथे तुम्ही बघू शकता इथे तुम्ही बघू शकता छान असं दही मी फेटून घेतलं आहे. आता यामध्ये पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर वापरली आहे. थोडी पुदिन्याची पानं बारीक चिरून घेतली आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर एक मिरची बारीक चिरून घेतली आहे, एक चमचा सैंधव मीठ घातलं आहे आणि आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सर्व व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता त्याच कपाने एक कप पाणी घालून घेतलं आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मला थोडं पा घट्ट वाटतं आहे, त्यामुळे मी अजून अर्धा कप पाणी घालून घेते. आता मिक्स करून घेते व्यवस्थित आणि यामध्ये आता चार पाच बर्फाचे खडे टाकून घेतलेत. पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि आपला masala tak तयार आहे. इथे मी ग्लासमध्ये ओतून घेतलं आहे ताक. त्यानंतर यावर थोडी जिरा पावडर, गार्निशिंगसाठी पुदिन्याचं पान आणि कोथिंबीरीचं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.